माझा लाठी हल्ला झाल्यानंतर मुलगा वारला तरी पण मी दादाच्या पाठीमागं ठामपणे उभी आहे.
बांधवांनो, आपण अंतरवाली सराटीमध्ये आहोत आणि अंतरवाली सराटीमध्ये सरकारनं लाठीचार्ज केला आणि या दोनही बांधवांना जर बघितलं तर आज वेदना आहेत आणि त्या वेदना उराशी घेऊन सुद्धा या बांधवांचं औक्षण करण्यासाठी ताई येत आहेत. आपण या ठिकाणी दादांची सेक्युरिटी करणारे जे हिंगोलीचे काही बांधव आहेत त्यांच्या औक्षणासाठी त्या पोहोचलेल्या आहेत. कारण ज्यांच्यावरती लाठीचार्ज झाला पण लाठीचार्ज विसरून समाजाचं कुठेतरी भलं व्हावं हा विचार त्यांच्या मनामध्ये आहे. आणि हे सर्व हिंगोलीकर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सेक्युरिटीसाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांचं औक्षण या ठिकाणी ताई करतायत.
टोपी घाल, काय घाल, टोपी घाल. बस बसले राहू.
इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, अर्थातच या शेतकऱ्याला कुणब्यांना आरक्षण मिळावं ही भावना या प्रत्येकाच्या मनात आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं विजूभाऊ असतील, ताई असतील, कारण रात्रभर त्या झोपलेल्या नाहीत, पण सकाळी जर बघितलं तर हे सर्व बांधवांचं औक्षण करण्यासाठी त्या आल्या आहेत. घरामध्ये सगळ्यांना चहा करून दिला आहे, नाश्त्याची व्यवस्था केली आणि नंतर औक्षणासाठी हे दाम्पत्य येतं. तर हे समाजासाठी असलेला त्याग आहे आणि आंतरवालीकरांच्या या त्यागाचं, समर्पणाचं समाज कधीच ऋणातून उतराई होऊ शकणार नाही. आणि एकीकडे जर बघितलं तर आता आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत आणि त्याच अनुषंगाने हे औक्षण या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की आपण घरातून 4 दिवस यायला वेळ करतो पण येऊ शकत नाही, पण या आंतरवालीकरांचा त्याग आपण या ठिकाणी बघितल्यानंतर नक्कीच आपल्यालाही प्रेरणा मिळेल आणि आपणही आंतरवालीमध्ये मुंबईच्या दिशेनं निघायला तयार असाल.
कसं वाटतं मला आज दुसऱ्या वर्षी?
विजूभाऊ, आज या ठिकाणी जर बघितलं मुंबईच्या दिशेने आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील निघतायत. याच्या अगोदरही दादा मुंबईच्या दिशेने निघाले होते. आजचा निघण्याचा मार्ग जे आहे आणि जर बघितलं तर एकीकडे हा त्याग आणि तुमचे डोळे सुद्धा सांगतायत की तुमची रात्रभर झोप झाली नाही, डोळे तरळतायत, काय सांगणार आहेत तुम्ही?
मी सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना एकच विनंती करणार आहे, आता कोणताही विचार का आणू नका डोक्यामध्ये, कोणतंही कारण पुरावे काही सांगू नका. आता जसं जुने शेतकऱ्याची एक म्हण आहे, पेरणीची वेळ आली तर मड घरात ठेवून आपण पेरणी करत होतो, ती वेळ आलेली आहे. त्यामुळं सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी घराच्या बाहेर निघा आणि आता आपल्याला मुंबईला कूच करायची आहे आणि काही अफवा असतील तर त्या अफवाला अजिबात बळी पडू नका. विजय आपला निश्चितच होणार आहे, 90% विजय झालेलाच आहे. सरकारची पार फाटलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एकच सांगणं आहे, आता बिलकुल घराच्या बाहेर निघा. आम्ही आता इथं लाठ्या काठ्या झेलल्यात, आम्हाला 25-25 30-30 टाके पडलेले आहेत. आम्ही तिथं मुंबईत येऊन गोळ्या देखील खायला तयार आहेत, एवढं व्यक्त करतो. आणि समाज बांधवांना एकच सांगतो, आता ताबडतोब निघा.
ताई, जर बघितलं
Manoj Jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वेदना भरपूर आहेत, कारण कायम तुमच्याशी बोलणं असतं, तुमच्याशी सहवास होतो. कारण एकीकडे बघितलं तर डोळ्यात पाणी आहे, अश्रू आहेत, कारण त्या वेदना आणि सरकारला काय मागणं आहे. एकीकडे सरकार म्हणजे घणाघात करतायत, तिकडून काही ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती प्रत्युत्तर येत नाही. तुम्ही काय बोलणार आहे?
खरं तर हे वेदना सरकारला कळाल्याच नाही. सरकारला जर वेदना कळाल्या असत्या तर आई बहिणीचं रक्त सांडलं तरी त्याची जाणीव नाही आहे सरकारला, आणि मुंबईला जाण्याची वेळच येऊन दिली नसती सरकारने. या वेदना कळाल्या असत्या तर. एक मुलगा माझा लाठी आला झाल्यानंतर मुलगा वारला तरी पण मी दादाच्या पाठीमागं ठामपणे उभी आहे आणि दादाला पूर्णपणे सपोर्ट आहे. पण हे निर्दयी सरकारला ह्याचा काही जाग येत नाही आहे. खरं तर सरकारने मुंबईला येण्याची वेळ येऊन द्यायलाच नाही पाहिजे. सरकार मुंबईला दादाला खूप त्रास होतोय, पण तरी पण समाजासाठी लढतायत. आणि आपल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे हात जोडून की दादांना मुंबईला जाण्यासाठी पूर्णपणे सपोर्ट करा आणि तिथं पण दादाची खूप काळजी घ्या, कारण आंतरवालीकरांनी खूप तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे दादाला आतापर्यंत. त्याच्यामुळं दादाची खूप जणांना सगळ्यांना विनंती आहे की दादाची काळजी घ्या.
ताई, जर बघितलं तर दादांची काळजी तर घेण्यासाठी हिंगोलीकर आहेत, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव आहे. तुम्ही सुद्धा स्वतःची आता काळजी घेणं गरजेचं आहे. काय बरं त्रास काय काय होतो, कारण आता वेदना भरपूर आहेत, डोक्याला मार होता, त्यावेळेसच्या सर्वांनी फुटेज बघितला आहे, व्हिडिओ बघितले, त्याच्या माध्यमातून आता नेमकं त्रास काय काय होतो? कारण दादाही बोलताना वारंवार सांगतात की माझ्या माय बहिणीवरती हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं आरक्षण दिल्यानंतरच म्हणजे खऱ्या अर्थानं त्याचं कुठंतरी आम्हाला मार्गी लागणार आहे. तुम्ही जे काही ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीचा
त्रास मला खूप त्रास आहे. डोक्यामध्ये 45 टाके आहे, परत नाकाने श्वास घेता येत नाही, रात्रभर भिंतीला टेकून बसते मी आणि डोळ्यांनी पण दिसत नाही आहे आणि एक हाताने एक पाय फ्रॅक्चर आहे माझा. मला कुठलंच काम बी होत नाही, पण तरी पण मी सगळं हे करून दादासाठी ठामपणे दादासोबत सपोर्ट उभी आहे. ठामपणे दादाला सपोर्ट आहे माझा. माझ्या फॅमिलीचा पण खूप मोठा सपोर्ट आहे.
एक मिनिट याला धरा बरं, एक मिनिट याला धरा. चालू चालू. बांधवांनो, हे समर्पण, हे त्याग या ठिकाणी जर बघितलं, आंतरवाली सराटीकरांचं खूप मोठा त्याग आहे. एकीकडे या आंदोलनामध्ये लाठीचार्ज झाला, त्यानंतर मुलगा वारला आणि त्या वेदना सुद्धा उराशी आहेत. त्यानंतर हात मोडला, पाय मोडला, त्यानंतर 45 टाके डोक्यात आहेत आणि दोघंही म्हणजे रक्ताच्या थारोळ्यामध्ये भिजलेले होते आंदोलनाच्या वेळेस आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण एक हाक तुम्हा सर्वांना देत आहेत, निघाला नसाल तर निघा, संध्याकाळपर्यंत शिवनेरीपर्यंत पोहोचा, कारण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासारखं नेतृत्व पुन्हा या महाराष्ट्राला मिळणार नाही. आणि ही कळकळीची विनंती तुम्हा सर्वांना आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं मुंबईच्या दिशेनं निघूया. कुठल्याही अफवांना, भूलथापांना बळी पडू नका. कुठल्याही पक्षाचे असा, पक्ष कुठलाही असू द्या, पक्ष बाजूला ठेवा आणि आपली जात म्हणून आता एकत्र येण्याची गरज आहे. आणि दादाही मोठ्या कळकळीनं तुम्हाला सांगतायत आणि आता जर आपण निघालो नाहीत ना, पुन्हा भविष्यात तुमच्या लेकरांबाळांसाठी लढण्यासाठी यांच्यासारखं पुन्हा कुणीच बाहेर येणार नाही. कारण यांचा त्याग बघितल्यानंतर तो इतिहास लिहिला गेलाय आणि ते इतिहासाची पानं उलगडल्यानंतर मराठे कधीच एक होत नाहीत, हा इतिहास नाही जमा झाला पाहिजे. तर मराठे कायम रस्त्यावरती येतात आणि एकजुटीसाठी एक मराठा. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? धन्यवाद.
ओके, धन्यवाद. चलो चला, आपलं चला. ना ना थांबा.
ओके.